सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज अठरा, एकोणीस, वीस आणि एकवीस, बावीस जूनपर्यंत राज्यामध्ये भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे, सर्वदूर पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात एकंदरीत सांगायचं झालं तर राज्यामध्ये तेवीस जूनपासून म्हणजे तेवीस जून ते तीस जून दरम्यान राज्यात विदर्भातून पावसाला सुरुवात होणार आहे आणि तेवीस जूनपासून तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस थोडा कमी प्रमाणात पाऊस राहील म्हणजे पंचवीस जूनपर्यंत. पण राज्यात सव्वीस जून ते तीस जूनच्या दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातील सर्व शेतकऱ्यांना सांगायचं झालं तर म्हणजे आता ह्या बावीस जूनपर्यंत म्हणजे आज अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस जूनपर्यंत राज्यात भाग बदलत पडणार आहे. बावीस जून, तेवीस, चोवीस आणि पंचवीस पर्यंत राज्यात म्हणजे तुरळक स्वरूपाचा पण चांगला पाऊस पडणार आहे, म्हणजे बावीस पासून चांगला पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, राज्यात सव्वीस पंचवीस जून पासून तर तीस जून पर्यंत मुसळधार पाऊस पडणार आहे, वडे नाले वाहणार आहे, छोटे छोटे तळे देखील भरतील, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तुम्हाला एक माग